नमस्कार, मी अनिल धुपदाळे. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपले स्वागत. गडहिंग्लज येथील श्री आप्पासाहेब नलवडे गडहिंग्लज तालुका सहकारी साखर कारखान्यामध्ये 29 कोटी रुपयाचा गैरव्यवहार केल्याप्रकरणी गोड साखर साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष डॉक्टर प्रकाश शहापूरकर यांच्यासह 20 जणांच्यावर गडहिंग्लज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा साखर कारखान्याचे लेखापरीक्षक सुशांत फडणीस यांनी दाखल केला आहे. बेकायदा डिस्टलरी विस्तार, जुना गिअरबॉक्स खरेदी आणि बॉयलर यात सुमारे 11,42,64,000 रुपये, तर आधुनिकीकरण, विस्तारीकरण आणि खरेदी अनियमितता झाल्याचे लेखापरीक्षक फडणीस यांनी फिर्यादीत म्हटले आहे. यात अध्यक्षासह तत्कालीन कार्यकारी संचालक व सचिव, ठेकेदार यांचाही सहभाग आहे. यात अध्यक्ष वगळता कोणत्याही संचालकांना दोषी धरले नसून एवढ्या रकमेचा गुन्हा दाखल झाल्याने तालुक्यामध्ये सहकार क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पुढील तपास पोलीस निरीक्षक अजय कुमार सिकंदर हे स्वतः करत आहेत. गडहिंग्लज तालुक्यातील हा साखर कारखाना एक नामवंत कारखाना म्हणून महाराष्ट्रामध्ये त्याची ओळख आहे. मात्र अशा प्रकारच्या गैरव्यवहार प्रकरणाच्या ठपक्यामुळे हा कारखाना आता चर्चेत आलेला आहे. धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट रावसाहेब यादव, गडहिंग्लज यांच्यासाठी अनिल धुपदाळे, DBC live.